मोर्चा आणि आंदोलन आपलं जोरात या आझाद मैदानमध्ये मुंबई इथे चालू आहे. आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. उद्या अनेक आमदार या प्रश्नावर या प्रश्नाला वाचा फोडणार आहे. परंतु आपलं ठरल्याप्रमाणे आपण जे ठरवलं होतं आपल्या मीटिंगमध्ये, यांच्या लातूरकर जे मंडळी बसली आहे सगळी, यांच्या सपोर्टमध्ये आपण उद्या भरपूर यायला पाहिजे. आज तीन तारीख आहे, आज सगळ्यांनी निघालं पाहिजे. ज्या ज्या जिल्ह्यांना आपण उद्याची तारीख दिली होती त्या सगळ्यांनी तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्या बरोबर त्यांचे सहकारी घेऊन उद्या तुम्ही चार तारखेला या ठिकाणी पोहोचा असं मी आवाहन करतो.
महाराष्ट्रातील एक लाख दहा हजार युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या अकरा महिन्याच्या मुदतवाढीसाठी आज आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत उपोषण सुरू झालेलं आहे. या उपोषणामध्ये शंभर प्रशिक्षणार्थ्यांसह आम्ही हे उपोषण प्रारंभ केला आहे. आजचा पहिला दिवस आणि अधिवेशनाचाही पहिला दिवस. या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना मी बालाजी पाटील चाकूरकर, आदरणीय हरिभाऊ राठोड आणि आदरणीय अनुपजी चव्हाण सर्वजण विनम्रपणे आवाहन करतो की भावानो, लाडक्या भावा, मुख्यमंत्र्याच्या लाडक्या भावानो, तुमच्या चेहऱ्यावर हसू जर निर्माण करायचं असेल तर आपल्याला एकीचं बळ दाखवावं लागेल आणि संपूर्ण महाराष्ट्राची ताकद आपल्या या मुंबईच्या आझाद मैदानावर दिसायला पाहिजे. संभ्रमावस्था ठेवू नका आणि योग्य दिशेनं होत असलेल्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हा. आपल्या सर्व जिल्हाध्यक्षांना, तालुकाध्यक्षांना विनंती की आपल्या प्रत्येकाच्या जिल्ह्यातील, तालुक्यातील प्रशिक्षणार्थींच्या संपर्कामध्ये प्रत्यक्ष आपण सगळेजण राहा आणि सगळ्यांना मुंबईला मोठ्या संख्येनं घेऊन या. वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आपण हे आंदोलन करतोय आणि या आंदोलनाच्या माध्यमातून राज्य शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतोय. शंभर टक्के आपल्या एकीचं बळ दिसेल आणि शासन वाकेल, झुकेल आणि आपल्या अकरा महिन्याचा कार्यकाळ वाढवेल आणि पंचवीस हजार रुपयाचं मानधनामध्ये वाढ करेल, हा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रशिक्षणार्थींना माझी नम्र विनंती आहे की आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. आज या अधिवेशनात बहुतांश मोर्चे आहे आणि त्यात आपलं पण एक आंदोलन आणि उपोषण चालू आहे.
होते कसं की अधिवेशनात आपल्या राज्याची राजधानी मुंबई येथे जे काही मोर्चे होतात किंवा आंदोलन होतात याची शासन आणि प्रशासनाकडून दखल घेतल्या जाते. आज आपल्या आंदोलनाला बहुतांश जितेंद्र आव्हाड साहेब, विजय वडेट्टीवार साहेब, खासदार वर्षाताई गायकवाड यांच्यासह बरेच आमदार, खासदार आणि बरेच नेते येऊन गेले, त्यांनी भेटी दिल्या आणि उद्या अधिवेशनात तुमचा विषय नक्कीच मांडू असं सांग आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आज लातूरकरांचा जो उपोषणाचा दिवस झालाय ते एकशे एक मुलं घेऊन उपोषणाला बसलेले आहे आणि दिवसभर त्यांनी आंदोलन केलेलं आहे. उद्या ज्या काही जिल्ह्यांना आपण आवाहन केलेलं आहे त्यांनी आपापल्या परीने जेवढे जमतील तेवढे मुंबईला येण्याची कृपा करावी. कारण सांगायचं म्हणजे कसं, चालू अधिवेशनात इथे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार हजर आहे, शासन आहे, शासनाचे सर्व लोक आहे, सर्व लोक इथे जी दखल घेतली जाईल त्या दखलीमुळे काय होईल की शासनाला नाईलाज होईल आणि नक्कीच आपला कार्यकाळ वाढवण्यासाठी मदत होईल.